नमस्कार मैत्रिणींनो, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी या राईस गोणीपासून आणि ब्लाऊज पीसचा वापर करून पिशवी शिवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. व्हिडिओ पूर्ण पहा. इथं मी ब्लाऊज पीस घेतलेले आहे, ते खूप पातळ आहेत, त्यामुळे मी तिथं यूज कुठं केला नाही त्याचा, या पिशवीला यूज करत आहे बघा. आणि ही गोणी पण फाटलेली आहे, त्यामुळे आम्ही इथं तिचा वापर करणार आहे. या ब्लाऊज पीसचा पण आणि गोणी पण फाटलेली आहे. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू कशी बनवायची ते आता व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम हा असा गोणीचा भाग कट करून घेतला आहे बघा मी. अस्तरला पण मी ब्लाऊज पीसचाच वापर केला आहे. अस्तरवरती तो गोणीचा भाग ठेवून घ्यायचा, त्याच्यावरती हा असा भाग ठेवून घ्यायचा बघा मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे, आणि ते शिलाई मशीनवरती शिवून घ्यायचं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे शिवून घ्या, क्रॉस वगैरे कसे पण. हे असं या प्रकारे मी शिवून घेतलं बघा क्रॉस क्रॉसमध्ये. आता मी त्याचं मेजरमेंट सांगते. सेम असे दोन भाग तयार करून घ्यायचे अगोदर. त्याची उंची सांगते बघा आता किती आहे. उंची आहे वीस आणि रुंदी आहे सोळा आहे पहा. आता ही फोल्ड करून घ्यायची, याचा सेंटर पॉइंट काढून घ्यायचा. उंची वीस आणि रुंदी सोळा असं आहे बघा. आणि फोल्ड करून घ्यायचा, वरून दोन सेंटीमीटर सोडायचं, त्यानंतर खाली पण तुम्ही दोन सेंटीमीटर परत घ्यायचं, आखून घ्यायचं दाखवल्याप्रमाणे व्हिडिओत बघा. त्यानंतर तुम्ही तिकडं दोन सेंटीमीटर किंवा असं दीड सेंटीमीटर घेतला तरी चालतंय. मी इथं दोन घेतलं आहे. हे अशा प्रकारे आखून घ्यायचं आणि नंतर ते कट करून घ्यायचं. एक्स्ट्रा हँड वगैरे लावायला लागत नाही याला, त्याच्यातच ॲडजस्ट होतंय बघा. फक्त या साईजच्या दोन पार्ट्स तयार करून घ्यायचे बघा, वीस बाय सोळाचे हँड तयार झाले आहे बघा. त्याला आता आपण पायपिंग करून घेऊया.
आता पायपिंगसाठी मी असा कपडा कट करून घेतला आहे बघा. तो वरच्या साईडनं लावायचा आणि आतून टीप मारून घ्यायचं या प्रकारे. हे असं मी वरच्या साईडनं लावून मग आतमध्ये फोल्ड करून घेतला आहे कापड या अशा प्रकारे. एकदम सोपी आहे, तुम्ही पण घरी शिवू शकता, एवढी सोपी आहे बघा. या प्रकारे शिवून झालेलं आहे बघा. मी त्याच्यावरती डबल शिलाई मारली होती. दोन्हीही बाजू तयार झाल्या आहेत, दिसायलाही मस्त दिसायले. आता वरच्या बाजूला पायपिंग करून घ्यायची. त्यासाठी मी असं लांब एक कापड कट करून घेतलं आहे बघा. अस्तरच्या बाजूनं ते मी असं शिवून घेऊन नंतर वरच्या साईडला परतून शिलाई मारली आहे. आणि घरातील वस्तूंचाच उपयोग केला आहे बघा, एक्स्ट्रा काहीही विकत आणलं नाही. घरात असलेल्या वस्तूपासूनच ही अशी पिशवी तयार झालेली आहे. म्हणजे बेकार म्हणजे उपयोग नसलेले ब्लाउज पीस असतात आणि गोणीचा वापर करून ह्या अशा प्रकारे शिवून घेतला आहे बघा मी. सेम दुसरा पार्ट्स पण मी शिवून घेतला आणि असं ठेवून घेऊन सेम ठेवून घ्यायचं आणि साईडनं पूर्ण शिलाई मारून घ्यायची. हे असं तुम्ही त्या साईडला पायपिंग टाईप पण करू शकता. हे अशी मी डबल शिलाई मारून घेतली होती पूर्ण पिशवीला. अस्तरचा ब्लाऊज खूपच पातळ होता, त्यामुळे कुठे यूज झाला नाही, त्यामुळे मी इथं यूज केला आहे बघा. तिथं या गोणीचा आतून बाजून लावला आहे. ही अशी पूर्ण शिलाई मारून घेतली आहे बघा मी डबल. त्यानंतर खालच्या साईडला असं कोपऱ्याला बघा दो दोन पॉईंटचा म्हणजे शिलाईपासून आत दोन सेंटीमीटरवरती टिक करून घ्यायचं. असं दोन सेंटीमीटर आणि उभंही दोन सेंटीमीटर शिलाईपासून आत घ्यायचं.
हे अशा प्रकारे टिक करून घ्यायचं आणि ते नंतर कट करून घ्यायचं, दोन्ही बाजूला करून घ्यायचं पिशवीच्या खालच्या साईडला. हे बघा, या प्रकारे मी इथं कट करून घेतले आहे. इथे दुसऱ्या साईडला पण सेम कट करून घेतलं. आता ते शिवायचं कसं बघा, असं ओपन करायचं, नंतर ते अशी शिलाई मारून घ्यायची त्याला अशा प्रकारे. तुम्ही आतून पिशवीला पूर्ण पायपिंगही करू शकता, त्यामुळे शिलाई दिसत नाही बघा. आता ती पूर्ण पिशवी शिवून झालेली आहे, परतून घेतली आहे बघा. कशी वाटली तुम्हाला होममेड पिशवी नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. हे बघा, अशी तयार झाली पिशवी. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब कोण केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब पण करा.